तुम्ही सर्व गावकरी असेच आमदार संजना जाधव यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत असाल तर मी तुम्हाला अंधानेरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, असे पालकमंत्री संजय शिरसाट म्हणाले आहे. आमदार संजना जाधव मित्रमंडळाच्या माध्यमातून पालकमंत्री संजय शिरसाट यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते.
पालकमंत्री संजय शिरसाट हे कन्नड मार्गे अंमळनेरला जात असताना अंधानेर येथील संताजी कॉम्प्लेक्सजवळ कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाच्या आमदार संजना जाधव मित्रमंडळाच्या माध्यमातून पालकमंत्री यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. या सत्कार प्रसंगी मंत्री शिरसाट बोलत होते. ते म्हणाले की तुम्ही सर्व गावकरी असेच आमदार संजना जाधव यांच्या पाठीमागे भविष्यात देखील खंबीरपणे उभे राहा. मी तुम्हाला अंधानेरच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. त्याचाच एक भाग म्हणून माझा कार्यकर्ता प्रशांत वाघ याने आमदार संजना जाधव यांच्यामार्फत माझ्याकडे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत जवळपास एक कोटीची विविध विकास कामांची मागणी केली असून ती अंतिम टप्प्यात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. गावातील प्रशांत वाघ, साहेबराव दाबके, राजेंद्र वाघ, दामोदर थोरात, कचरू नेवगे, विजय सिंग जाखड, कन्नडचे माजी नगरसेवक बंटी सुरे, कारभारी दाबके, गोरख करवंदे, संतोष जाधव, देविदास सोनवणे, दीपक वाघ, साईनाथ काळे, भगवान रोकडे, शंकर रहाणे, संदीप वाघ, मधुकर रहाणे यांच्यासह गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.